नवरात्रीच्या पाचव्या दिवशी देवी स्कंदमातेची पूजा केली जाते. ही देवी माता पार्वतीचे रूप आहे. जेव्हा त्यांनी भगवान स्कंदाला म्हणजेच कार्तिक स्वामीला जन्म दिला तेव्हा त्यांना स्कंदमाता म्हणून ओळख मिळाली. स्कंदमातेचे स्वरूप आणि महत्त्व म्हणजेच स्कंदमातेचे रूप अत्यंत सौम्य आणि सुंदर आहे. त्या चार हातांच्या आहेत. त्यांच्या दोन हातामध्ये कमळाची फुले तर एका हातात त्या आपल्या पुत्राला स्कंदाला मांडीवर घेऊन बसलेल्या आहेत. त्यांच्या चौथा हात आशीर्वाद देण्याच्या मुद्रेत आहेत. देवी स्कंदमाता सिंहावर बसलेली आहे, त्यामुळे तिला सिंहवाहिनी असे म्हणतात. या दिवशी देवीची पूजा केल्याने भक्तांना विशेष आशीर्वाद तर मिळतोच आणि स्कंदमातेची आराधना केल्याने भक्तांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. आजच्या दिवशी देवीला केळीचा नैवेद्य दाखवल्याने आरोग्य आणि सुखसमृद्धी मिळते. तर आजच्या दिवशी देवीला जास्वंदाची फुले अर्पण करावीत.
आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.